नमस्कार छत्रपती संभाजीनगरकरांनो, आपण बघत आहोत icon Maharashtra. छत्रपती संभाजीनगर शहरातील हर्सुल सावंगी येथे राज महाजन यांचे राज एजन्सी घेऊन आले आहे खास आपल्यासाठी सोनालिका ट्रॅक्टर दसऱ्यानिमित्त विशेष ऑफरमध्ये आणि 5 वर्षांच्या वॉरंटीसह. मित्रांनो, नक्कीच खरेदी करा आणि खरेदीचा आनंद घ्या. दसऱ्यानिमित्त विशेष ऑफर आणि आपल्या आवडत्या सोनालिका ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या राज एजन्सी, हर्सुल सावंगी टी पॉईंट इथे.
मी राज महाजन, सोनालिका ट्रॅक्टर डीलर, छत्रपती संभाजीनगर, हर्सुल सावंगी. सावंगी इथे आपलं राज एजन्सी नावाने शोरूम आहे. सोनालिका कंपनीने यावर्षी जे दसरा व दिवाळीसाठी खूप मोठी बंपर स्कीम आणलेली आहे. पूर्ण भारतामध्ये जे 11,011 बक्षीस आहे, त्याच्यामध्ये प्रथम 15 ट्रॅक्टर बक्षीस आहे, 65 HPचे 15 ट्रॅक्टर बक्षीस आहे. त्याच्या बादमध्ये 17 जे कार आहे, 111 रॉयल एलिफंट बुलेट आहे. त्याच्या बादमध्ये 6 नंबरला जे बक्षीस आहे, 151 शाईन मोटरसायकल आहे. त्याच्या बादमध्ये 51 जे 25 ग्रॅम सोन्याचं नाणं आहे. त्याच्या बादमध्ये पाचवं बक्षीस आहे 121 रोटावेटर. त्याच्या बादमध्ये 301 बक्षीस आहे वॉशिंग मशीन. त्याच्या बादमध्ये 511 जे LED TV. त्याच्या बादमध्ये 11,111 मोबाईल फोन, 3511 जे तर मिक्सर आणि 11 बक्षीस, 5111 जे आहे तर वॉच, घड्याळ, हे बक्षीस दिलेले आहे. आणि त्यानंतर सोनालिकाने जे आहे तर आता पहिले जे आहे तर 2 वर्षाचीच वॉरंटी येत होती. आता ट्रॅक्टरवर जे 20 HP ते 120 HP पर्यंत सोनालिकाचे ट्रॅक्टर बनतात, तर त्याच्यामध्ये सर्व ट्रॅक्टरांना जे आहे तर 5 वर्षाची वॉरंटी दिलेली आहे. आणि सोनालिका जे आहे तर भारतातली सगळ्यात निर्यात करणारी नंबर 1ची कंपनी आहे. त्या व्यतिरिक्त दसऱ्या व दिवाळीसाठी जे आहे आपल्याकडे जे आहे तर फायनान्स सुविधा, बँक लोन सुविधा खूप व्यवस्थित आहे. त्याच्यामध्ये जे 90 टक्क्यापर्यंत आपण फंडिंग करून देतो. शेतकऱ्याला फक्त 10% डाऊन पेमेंट भरून जे आहे तर आपण ट्रॅक्टर, हार्वेस्टर वगैरे, रोटावेटर, नांगर सगळं हे देतो.
सर, ही स्कीम केव्हापासून सुरू झाली आणि आतापर्यंत किती शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन किंवा त्यांनी घेतलं आहे?
याच्यामध्ये जे आहे तर आतापर्यंत जे आहे आपल्याकडे कमीत कमी एक 25 शेतकऱ्यांचं याच्यामध्ये या स्कीममध्ये रजिस्ट्रेशन झालेलं आहे.
15 ऑगस्ट ते 8
आणि
15 ऑगस्ट ते 15 नोव्हेंबर, 8 नोव्हेंबरपर्यंत स्कीम चालू.
15 ऑगस्ट ते 9 नोव्हेंबर, 8 नोव्हेंबर.
आता दसऱ्या दिवाळी निमित्त काही अजून ऑफर आहे का त्यामध्ये तुम्हाला?
याच्यामध्ये दसरा दिवाळी म्हणजे ही भरपूर मोठी स्कीम आहे.
तीच आहे ना दसरा दिवाळीच आहे.
कोणतं कोणतं मॉडेल आहे याच्यामध्ये?
ट्रॅक्टरमध्ये का?
ट्रॅक्टर.
ट्रॅक्टरमध्ये जे आपलं सर्वात जास्त विक्री होतं छत्रपती मॉडेल 745. तेच.
सर, ट्रॅक्टरच्या अनेक कंपन्या आहेत, तर आपल्या सोनालिकाचे वैशिष्ट्य काय आहे म्हणजे ट्रॅक्टरचं?
सोनालिका जे सर्व ट्रॅक्टरपेक्षा डिझेल कमी खातं, डिझेल कमी खपत आहे. त्याच्या बादमध्ये जे आपले जे स्पेअर पार्ट आहे, बाकीचे जसं जॉन डिअर झालं, न्यू हॉलंड झालं, यांचे जे स्पेअर पार्ट आहे आपल्यापेक्षा जे आहे तर 3 पटीने महाग आहे. आपले जे स्पेअर पार्टचे रेट एकदम वाजवी आहे. त्याच्या बादमध्ये आपले स्पेअर पार्ट सर्व्हिस जे आहे ते इझिली कुठेही अवेलेबल होऊन जातं.
बाकी ट्रॅक्टरचं कसं असतं, आता जॉन डिअर वगैरे, न्यू हॉलंड याला जे आहे तर बाहेर कोणी हात लावू शकत नाही. आपलं जे देसी ट्रॅक्टर आहे, भारतीय बनावटीचं ट्रॅक्टर आहे, भारतातच बनतं. स्वदेशी ट्रॅक्टर असल्यामुळे जे आहे ते इझिली कुठेही याचं तुम्हाला काम केलं जातं. बाकी ट्रॅक्टरचं काम कुठेही केलं जात नाही. आणि स्पेअर पार्ट जे आहे तर त्यांचे तीन पटीनं महाग येतात आणि त्यांचं जे स्पेअर पार्ट मार्केटमध्ये अवेलेबल नसतं बाकी कंपन्याचं. आपलं जे सोनालिकाचं स्पेअर पार्ट जे आहे ते इझिली कुठेही अवेलेबल असतं. आपल्याकडे पण भरपूर स्पेअर पार्ट अवेलेबल आहे. बाकी कंपन्यामध्ये काय होतं की जे शोरूमला जर अवेलेबल असलं तरच भेटतं, नाही तर मग त्यांना जे 8 दिवस 15 दिवस शोरूमवाले जेव्हा मागवून देतील वरून तेव्हाच ते भेटतं.
सर, याचं सर्व्हिस सेंटर वगैरे कुठे आहे?
इथंच आहे सर्व्हिस सेंटर आपलं पाठीमागेच आहे. इथं सर्व सर्व्हिस सेंटर वगैरे सगळं.
बऱ्याच कंपन्या शेतकऱ्यांना घरपोच सेवा देतात, तर आपल्याकडे
आपलं पण पूर्ण घरपोच सेवा आहे. आपले जे घरपोच सेवा म्हणजे आपली सुविधा अशी आहे की ज्या रानामध्ये, ज्या वावरामध्ये ट्रॅक्टर चालू आहे तिथं डायरेक्टली आपण स्पॉटवर सर्व्हिस देतो. ट्रॅक्टर कुठेही वाहन उभं करायची गरज नाही. जिथं तुम्ही काम करताय ज्या फील्डमध्ये तिथं येऊन आमचे मेकॅनिक डोअर टू डोअर स्पॉटवर सर्व्हिस देतात.
सर, हे तुम्ही या क्षेत्रात केव्हा उतरलात आणि राज एजन्सीची स्थापना केव्हा झाली?
राज एजन्सीची स्थापना जे आहे 9 सप्टेंबर 2008 रोजी झालेली आहे. टोटल आपल्याला 17 वर्ष झाले.
17. या
पहिली शाखा कुठे आहे आपली?
पहिलं आपलं जे शोरूम होतं फुलंब्री आहे, ते 2008 ते 2019 पर्यंत जे आहे फुलंब्रीला येतं. 2019 नंतर आपण इथं शोरूम चालू केला.
सोनालिका ट्रॅक्टरला ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
सोनालिका ट्रॅक्टरला नंबर 1चा प्रतिसाद आहे, कारण बाकी ट्रॅक्टरपेक्षा आपल्या याचे रेट पण कमी आहे, डिझेल पण कमी लागतं आणि सर्व्हिस पण इझिली अवेलेबल होते.
या निमित्ताने शेतकरी बांधवांना काय आवाहन करणार?
शेतकरी बांधवांना दसरा व दिवाळीचा मी हे आवाहन करील की जास्तीत जास्त सोनालिका ट्रॅक्टर घ्या, तुम्हाला जास्तीत जास्त डिस्काउंट कसा देता येईल ते आम्ही देणार आणि दसरा दिवाळीच्या त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
चालेल, धन्यवाद.
Kadam, as a area manager, Aurangabad district. मी <clears throat> सोनालिकामध्ये मी स्वतः 2005पासनं जवळजवळ आज म्हणजे 20 वर्ष झालं सोनालिकामध्ये आहे. सोनालिका कंपनीची स्थापना 1996ला पंजाब स्टेट होशियारपूरमध्ये झाली. आज सोनालिका 20 HP ते 120 HP पर्यंत प्रत्येक श्रेणीमध्ये ट्रॅक्टर बनवते. एकाच छताखाली 3 लाख ट्रॅक्टर बनवणारा प्लांट फक्त सोनालिकाकडे आहे. आज भारतात कुठेही म्हणजे एकाच छताखाली 3 लाख ट्रॅक्टर बनवणारा कुठल्याही कंपनीचा प्लांट नाहीये, ते सोनालिकाने शक्य केलेलं आहे. आणि आज जर मार्केटच्या ह्यानी सांगायचं झालं तर एवढ्या कमी वेळात म्हणजे आज 96 ते 26 म्हणजे इतक्या कमी वेळात सगळ्यात फास्ट ग्रोथ करणारी एकमेव सोनालिका कंपनी आहे. कारण आजपर्यंत भरपूर ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये 22 ते 23 कंपनी आहेत, त्यामध्ये सोनालिकानी आज तिसऱ्या क्रमांकाचा, भारतात तिसऱ्या क्रमांकाचा
ट्रॅक्टर विक्रीमध्ये.
ट्रॅक्टर विक्रीमध्ये नंबर आणून एक्सपोर्टमध्ये एक नंबर सोनालिका आहे सध्या. म्हणजे सगळ्याच गोष्टी सोनालिका सध्या एवढी ग्रोथ फास्ट चालू आहे आणि ग्राहकाचा पण त्याचप्रमाणे प्रतिसाद चांगला आहे. त्यामुळे सोनालिका निश्चितच येणाऱ्या 5 वर्षात एक नंबरला मार्केट शेअरमध्ये जाईल.
भरपूर कंपन्या आहे असं वेगवेगळ्या याच्यामध्ये, तर सोनालिका का घ्यावी शेतकऱ्यांनी?
सोनालिका घेण्यामागचं कारण एकच आहे की सोनालिका जे इन प्लांट म्हणजे वेंडरकडून पार्ट न घेता प्रत्येक nut bolt, gear, total total manufacturing स्वतः करतं. त्यामुळे त्याची किंमत जी आहे सोनालिकाने कमी ठेवलेली आहे. बाकीच्या कंपन्यांचे बाहेर वेंडरकडून पार्ट घेतात, त्यामुळे त्यांच्या किमती वाढतात.
जे
आणि प्रोडक्टमध्ये जे आहे शेतकऱ्याच्या हिशोबाने शेतकऱ्याला जी आवश्यक फीचर्स पाहिजे ट्रॅक्टरमध्ये ते एकमेव सोनालिका आहे. प्रत्येक शेतकऱ्याला विचारून ट्रॅक्टरमध्ये बदल करते.
पहिले 2 वर्ष तुम्ही वॉरंटी देत, आता 5 वर्षाची केली, याच्यामुळे का करा वाटलं असं?
अगोदर आम्ही 2 वर्षाची प्रोडक्टचा कॉन्फिडन्स एवढा वाढलेला आहे की आज 5 वर्ष ट्रॅक्टरला कुठलंही म्हणजे मेंटेनन्स निघत नाहीये. अगोदर 2 वर्षाची वॉरंटी देत असताना आता कंपनी 5 वर्षाची वॉरंटी आहे.
सर, सर, मॅन्युफॅक्चरिंगमध्ये देशभरात सोनालिकाचा किती शेअर्स आहे?
डिफेक्ट नाही. देशभरात ना तर 13% आहे.
13%.
13%.
अच्छा, आपल्या मराठवाड्यामध्ये किती डीलरशिप आहे?
मराठवाड्यात जवळजवळ 26 डीलरशिप आहेत.
अच्छा.
26.
बरं, या निमित्ताने शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना काय आवाहन करणार?
शेतकरी बांधवांना मी एवढं सांगू इच्छितो की कुठलेही म्हणजे सोनालिका आज शेतकऱ्यांसाठी प्रत्येक फीचरनी, जे हायड्रॉलिक असो किंवा कुठली, सगळ्यात मेन तर आहे इम्प्लिमेंट जातात. इम्प्लिमेंटसाठी एकदम सुटेबल हायड्रॉलिक बनवलेलं आहे, वाजवी किंमत ठेवलेली आहे. ऑल कुठल्याही मराठवाड्यात जाल तर तुम्हाला एकच किंमत मिळेल. एवढ्या कमी किमतीत सोनालिका एवढे भरपूर फीचर देते. त्यानंतर मेंटेनन्स कमी, डिझेल खपत कमी, म्हणजे ग्राहकांना प्रत्येक गोष्ट जी आवश्यक आहे ती सर्व सोनालिका उपलब्ध करून देते. त्यामुळं माझं शेतकऱ्यांसाठी एकच म्हणणं आहे की एक वेळेस सोनालिका शोरूमला जाऊन किंवा सोनालिकाच्या ट्रॅक्टर विक्रेत्याला भेट देऊन ट्रॅक्टरविषयी, ट्रॅक्टरच्या प्रोडक्टविषयी एक एक गोष्टीची माहिती करून घ्या, किमतीची माहिती करून घ्या आणि सगळ्या गोष्टीचा विचार करून ट्रॅक्टर परचेस करा.
चालेल, धन्यवाद.
सर, आता.